मी shruti kulkarni, आपण पाहता ABP Majha या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील सदाशिव पेठेतील अपघात प्रकरणी 3 जणांना अटक करण्यात आली आहे. कार चालकासह कार मालकाला सुद्धा अटक करण्यात आली आहे. digambar shinde असं गाडी चालकाचं नाव आहे, तर कार चालक जयराम मुळेसह त्याचा सहकारी rahul gosavi ला देखील पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील भावे हायस्कूल जवळ काल एका मद्यधुंद कॅब चालकानं 12 जणांना उडवलं. यातील तिघांची प्रकृती गंभीर आहे. जखमींवर संचेती आणि मोडक रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. कार चालक jayram mule हा दारूच्या नशेत होता हे वैद्यकीय चाचणीनंतर स्पष्ट झालंय. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता आणि मोटर वाहन कायद्यातील अनेक कलमांअंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत. आज तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी मिकी घाई. मिकी,
जर आपण बघितलं तर पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात सदाशिव पेठेत काल संध्याकाळी वर्दळीच्या वेळी हा अपघात घडला. खरं तर हा अपघात कसा घडला तर शिंदे नावाच्या व्यक्तीची ही कार आहे, मात्र तो तिथून जवळच काही कामानिमित्ताने एका दुकानात गेलेला होता. त्याचवेळी त्यांनी गाडीची चावी देखील तशीच सोडलेली होती. तिथं त्याचे काही मित्र बसलेले होते ज्यांनी दारू पिलेली होती. त्यांनी थेट ती गाडी घेतली, चावी फिरवली आणि न गाडी चालवता येत त्यांना तरी देखील त्यांनी sadashiv peth शहराच्या मध्यवर्ती भागात अशा पद्धतीने ही गाडी नेली. एवढंच काय तर त्या गाडीचा कंट्रोल सुटला. या दोघांनीही म्हणजे गाडीमध्ये जे तिघजण बसलेली होती त्या तिघांनीही दारू पिलेली होती. पोलिसांनी जेव्हा त्या तिघांना ताब्यात घेतलं आणि मेडिकल टेस्टसाठी पाठवलं तेव्हा हे त्यांच्या मेडिकल रिपोर्ट्समध्ये समोर आलेलं आहे की या तिघांनीही दारू पिलेली होती आणि गाडीत बसून ही गाडी त्यांनी न विचारता त्या ठिकाणी नेलेली. खरं तर ज्या वाहन चालक आहे तो शिंदे, त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे, कारण त्यांनी गाडी तशीच सोडलेली होती, गाडीला चावी तशीच होती आणि थेट त्यांनी असे सोडल्यामुळे त्याचे जे मित्र आहेत त्यांनी ही गाडी घेऊन पळून गेलं आणि अपघात आपण बघितला तर हा गंभीर अपघात त्या ठिकाणी घडलेला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात त्या ठिकाणी चहा पित असलेले जे सगळे लोक त्यांना उडवलेलं आहे. त्यातील 9 जण किरकोळ जखमी आहेत तर तिघं गंभीररित्या जखमी आहेत. त्यांचं पुण्यातील आता संचेती हॉस्पिटलमध्ये त्यांना हलवण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांना फ्रॅक्चर झालेला आहे आणि त्यात काही MPSC परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत.
हो
महत्त्वाचं म्हणजे त्यांची आज परीक्षा होती, त्यांना आज परीक्षा सुद्धा देता येणार नाहीये, अशी परिस्थिती या अपघातानंतर आहे. त्यामुळे पुणे पोलिसांनी आता या तिघांनाही अटक.
खरे मिकी, त्यामुळे जे काही झालं ते अत्यंत भीषण आहे आणि बेदरकारपणे केलेलं हे कृत्य आहे. या संदर्भात आता पुढील काय कारवाई होते हे याकडे आपलं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.